राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी पहिलीच आनंदाची बातमी. सोयाबीन कापसाचे उत्पन्न घटलेल्या शेतकऱ्यांना मिळणार 5,000 रुपयाचं अनुदान. मिळणारे अनुदान फारच तोकडी राहणार, तर आधार कार्ड देणे आवश्यक असणार. शासनाने सूचित केलेल्याप्रमाणे शेतकऱ्यांना आधार कार्डची झेरॉक्स, पासबुक, मोबाईल नंबर द्यावा. यानंतर शेतकऱ्यांचा अर्ज शासनाकडे पाठवला जाईल. यासाठी 2 दिवसाचा कालावधी दिला जाईल, असे SR Bhise कृषी सहाय्यक यांनी ही माहिती दिलेली आहे. माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदवणार माझा पीक पेरा. 15 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना करता येणार पिकांची नोंद. 13,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे 10 कोटी रुपये वर्ग, तर सोयगाव तालुक्यातील पीक कापणी प्रयोगाचा निकष धरला ग्रह. सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. गतवर्षी खरीप हंगामामध्ये पीक विमा काढलेला व ऑफलाईन तक्रार केलेल्या 13,067 शेतकऱ्यांना पीक विमा कापणी प्रयोगाच्या आधारे 10 कोटी 67 लाख रुपयाचा विमा मंजूर झाला असून ही रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मंगळवारपासून वर्ग करण्यास सुरुवात झालेली आहे. तर सोयगाव तालुक्यातील खरीप हंगाम 2023मध्ये 46,998 शेतकऱ्यांना पीक विमा काढला होता. यामध्ये सामूहिक क्षेत्राची परवानगी न घेतलेल्या 8,365 हजार शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने अपात्र ठरवले होते. यापूर्वी ऑनलाईन तक्रारी केलेल्या 25,566 शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने विम्याची रक्कम अदा केली आहे. तर उर्वरित 13,067 शेतकऱ्यांना नुकसानीचे 72 तासांच्या आत पोर्टलवर तक्रार केलेली नव्हती. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नव्हती. तालुका कृषी, महसूल आणि पंचायत समिती या 3 विभागाच्या समितीने केलेला पीक कापणी प्रयोगाच्या निकषातील अहवालानुसार ऑफलाईन तक्रारी या शेतकऱ्यांना 10 कोटी 67 विमा मंजूर करण्यात आला असून आता यानंतर या शेतकऱ्यांना बँक खात्यावर सदरील रक्कम वर्ग करण्यास मंगळवारपासून मान्यता मिळालेली आहे. ई पीक नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार बोनस. ई पीक नोंदणीकडे दुर्लक्ष करणाऱ्याला अनुदान मुकले. शेतकऱ्यांजवळील माल संपला आणि हरभऱ्याचे भाव 7,200 रुपयावर गेला. वर्षभरामध्ये पहिल्यांदाच उच्चांकी भाव मिळाला, तर आवक कमी, मागणी वाढली. रब्बी पीक विम्यासाठी स्वाभिमानीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. कृषी मंत्र्यांच्या घरी आंदोलनाचा इशारा, शेतकऱ्यांचा सहभाग. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगाम 2023 आणि 24 मधील पीक विमा सरसकट देण्यात यावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष दामू अण्णा इंगोले यांच्या नेतृत्वामध्ये 11 ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले होते. तर बुलढाणा जिल्ह्यातील धर्तीवर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही सरसकट विमा मंजूर करावा, अन्यथा कृषी धनंजय मुंडे यांच्या घरासमोर आंदोलन करू असा इशारा यावेळी इंगोले यांना या प्रसंगी दिला. तर आंदोलनामध्ये जिल्हाभरातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ई पीक पाहणीची अट स्थितीला करून सरसकट मदत द्या, शेवता महालेंची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. कापूस व सोयाबीन उत्पादकांना यादीतून वगळले. शेतकऱ्यांच्या मलकापुरातील महसूल कार्यालयामध्ये गदारोळ, तहसीलदाराला निवेदन दिले. मलकापूर येथील 2023च्या खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीन भाव पडल्याने उपयोजना म्हणून अर्थसहाय्य जाहीर करण्यात आले होते. तर ई पीक नोंदणी असताना हजारो शेतकऱ्यांना वगळण्यात आल्याचा आरोप शेतकरी यावेळी मंगळवारी महसूल कार्यालयामध्ये धडक दिली, तर योग्य कारवाईचे आश्वासन दिल्याने शेतकरी शांत झाले. मातोळा येथील तहसील कार्यालयामध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा धडकला. तहसीलदाराच्या दालनामध्ये शेतकऱ्यांचा 1.5 तास ठिय्या आंदोलन. नुकसान झाले तर 2,00,068 हेक्टरची भरपाई कोण देणार? जिल्ह्यातील 46% शेतावरील पिके असुरक्षित, तर 1 रुपयामध्ये विमा 2.5 लाख शेतकऱ्यांना अर्ज. 12 राष्ट्रीयकृत बँकांची 40 सहकारी बँकांच्या 70% कर्ज वितरण, जिल्ह्यातील 63% वितरण. पीक कर्ज वाटपाची गती वाढणार तरी केव्हा? ई पीक नोंद झाल्यानंतरच नाव यादीतून गायब होतेच तरी कसे? शेतकऱ्यांचा सवाल. सातबारा नोंदी गृहीत धरण्याची केली शेतकऱ्यांना मागणी. अमरावती येथील गतवर्षी खरीप हंगामामध्ये मुद्दतीस ई पीक पाहणी केली. पिकांचा सातबारावर नोंद देखील आहे. मात्र जमाबंदी विभागाद्वारे कृषी विभागाला प्राप्त यादीमध्ये नाव नसल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. तर त्यामुळे सात बाऱ्यावरील पिकांची नोंद गृहीत धरून संबंधित शेतकऱ्यांना कपाशी व सोयाबीनसाठी शासन मदत देण्याची मागणी होत आहे. 70,000 शेतकऱ्यांना दिले 551 कोटींचं पीक कर्ज. खरीप हंगाम प्रशासनाकडून गती वाढवण्याची गरज. नुकसान झाले तर 11 लाख शेतकऱ्यांना भरपाई कोण देणार? पंतप्रधान पीक विमा योजना नुकसान झाल्यानंतरही भरपाईसाठी प्रतीक्षाच. शासकीय कापूस खरेदीसाठी ई पीक पाहणी आवश्यक असणार, तर भोकरदन येथील भारतीय कापूस निगम म्हणजे CCIला कापूस खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी या मोबाईल ॲपद्वारे कापूस पिकांच्या नोंदणी करावी असे आवाहन भोकरदन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने करण्यात येत आहे. पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट 1308 कोटी, वाटप केवळ 524 कोटी रुपये. उदासीनता कायम, तर आजवर जिल्ह्यातील 83,440 शेतकऱ्यांना लाभ. सोयाबीन कापसाचे उत्पन्न घटल्याने शेतकऱ्यांना मिळणार 5,000 रुपयाचं अनुदान. मिळणारे अनुदान फारच तोकडे, तर आधार कार्ड देणे असणार आवश्यक. 13,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे 10 कोटी रुपये अखेर वर्ग झालेत. सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी पीक कापणी प्रयोगाचा निकष धरला ग्रह.
हेक्टरी लाख रुपये नुकसान भरपाई द्या, वैभव कांबळे स्वाभिमानीच्या वतीने तहसीलदाराला निवेदन दिले. कपाशी व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान मिळणार. भडगाव तालुक्यातील किमान 1,000ची भरपाई यादा बनवण्याचं काम सुरू, तर यादांना अंतिम रूप देण्याचं काम सुरू. मायबाप सरकार, मक्का पिकाच्या नुकसान भरपाई केव्हा मिळणार, तर दुर्गापूरवासियांचा तहसीलदाराला निवेदनातून सवाल. शेतकऱ्यांजवळील माल संपला आणि हरभरा 7,250 रुपयावर गेला. वर्षभरातील पहिल्यांदाच उंचांकी भाव, तर आवक कमी, मागणी वाढली. यंदा केंद्र शासनाने हरभऱ्याला 5,440 रुपये क्विंटल हमी भाव जाहीर केला आहे. त्यामध्ये तुलनेत वर्षभर दर 5,000च्या दरम्यान राहिल्याने शेतकरी पदरी उत्पादन खर्च पडलेला नाही. सध्या साठवणूक केलेला हरभरा शेतकऱ्यांजवळ नाही. अशा परिस्थितीत आवक कमी झाली व सणासुदीला दिवसामध्ये मागणी वाढली. नवीन हरभऱ्याला अवधी आहे, त्यामुळे हरभऱ्याची सोमवारी उंचांकी 7,272 रुपये प्रति क्विंटल भाव पाहायला मिळाला. आशीर्वाद द्या अन्यथा तुमच्या खात्यातून 1,500 रुपये परत घेणार, रवी राणा यांचं धक्कादायक विधान. प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम. अमरावतीतील आमचं सरकार आल्यावर लाडकी बहीण योजनेचे 1,500 रुपयांचे 3,000 करू, तर त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद हवा. ज्यांनी मला आशीर्वाद दिला नाही, मी तुमचा भाऊ ते 1,500 रुपये तुमच्या खात्यातून परत घेणार, असे धक्कादायक विधान आमदार रवी राणा यांनी केलं. तर ज्याचं खाल्ले त्याला जगलं पाहिजे, तर सरकार देत राहते, पण सरकारला आशीर्वादही दिला पाहिजे, असे त्यावेळेस हे म्हणाले. ई पीकच्या अटीने अनुदानावर वरवंटा, कैलास पाटील शेतकरी राहणार वंचित, अट वगळण्याची केली मागणी. तर हेक्टरी 75,000 रुपयाचं नुकसान. तर धाराशिवमधील खरीप हंगामामध्ये सोयाबीन कापसाचे दर पडल्याने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर राज्य शासनाने यासाठी अनुदान देण्याची घोषणा असली तरी ते तुटपुंजे असून ई पीक पाहणीची अट त्यासाठी घातली आहे. त्यामुळे अनेक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहणार असून ही अट वगळण्यात यावी अशी मागणी आमदार कैलास पाटील यांना मुख्यमंत्र्यांकडे सोमवारी पत्राद्वारे केली आहे. जिल्ह्यातील 3.5 लाख शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा, सर्वाधिक 52,567 शेतकरी बारामती तालुक्यातील. मुख्यमंत्री अजित पवार यांना कांदा उत्पादकांची दिशाभूल करू नये, तर भारत दिघोळे यांची माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जनसन्मान यात्रेनिमित्त गेलेल्या 3 दिवसापासून नाशिकच्या जिल्ह्यातील दौऱ्यावर असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल जाहीर सभेतून बोलताना यापुढे केव्हाही कांद्याची निर्यात बंदी होणार नाही असे व्यक्त केले आहे. परंतु होऊ न घातलेला विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फक्त शेतकरी मतदार आकर्षित करण्यासाठी हे राजकीय वक्तव्य आहे, असा आरोप महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केला आहे.
शेतकऱ्यांना 31 ऑगस्टपर्यंत मिळणार पीक विमाची रक्कम, कृषी मंत्र्यांचा विमा कंपनीला निर्देश, मंत्रालयात तातडीची बैठक. चंद्रपूर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना उर्वरित पीक विम्याची रक्कम कोणत्याही कारण न सांगता 31 ऑगस्ट 2024 पूर्वी देण्याची तसेच विविध मुदतीचे अपात्र ठरवलेले सर्व शेतकऱ्यांना पात्र ठरावे असे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना कंपनीला दिले आहे. 33,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे 12 कोटी रुपये अखेर जमा झाले, तर 30,009 शेतकऱ्यांना नोंदवली नाही तक्रार. कन्नड तालुक्यातील खरीप हंगाम विमा मंजूर झालेल्या तालुक्यातील 71,100 शेतकऱ्यांपैकी पीक विम्याचे दावे काही कारण न सांगता विमा कंपनीनं फेटाळल्याचे लोकमतना प्रसिद्ध केले. राज्य शासनाने याची दखल गांभीर्याने घेत सदरील कंपनीची झडाझडती घेतल्यानंतर विमा कंपनी त्यातील 33,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 12 कोटी रुपयाची रक्कम जमा केली आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.